बापरे!रस्त्यावर साचला अर्धा फूट गारांचा थर. निसर्गाचा प्रकोप, अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान. प्रादेशिक हवामान विभागाने 26 व 27 फेब्रुवारीला वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस पडण्याचा व गारपीट होण्याचा अंदाज वर्तवला होता. हा अंदाज खरा ठरला असून काल 26 फेब्रुवारीला जिल्ह्यातील नांदुरा, जळगाव, जामोद, शेगाव तालुक्यांमध्ये सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यांसह गारपीट झाली. तर रात्री buldhana जिल्ह्यातील देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, चिखली तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळी पावसासह गारपीट झाली. तसेच देऊळगाव राजा तालुक्याला लागून असलेल्या जाफराबाद तालुक्यात तर निसर्गाचा प्रकोप बघायला मिळाला. रात्रीच्या सुमारास तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणावर गारपीट झाली. गारपिटीनंतर शेतात, रस्त्यावर सर्वत्र गारांचे खच पाहायला मिळाले. टेंभुर्णी जाफराबाद रस्त्यालगत तर जवळपास अर्धा फूट गारांचा थर जमा झाल्याचे व्हिडिओ समोर आलेत. रस्त्यावर साचलेल्या गारांमुळे वाहनधारकांना आपली वाहने चालवणेही मुश्किल झाले होते. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील एका पेट्रोल पंपावर तर संपूर्ण बर्फाची चादर अंतरल्याचे चित्र पाहावयास मिळाले.
आणि स्टेटमेंट पण द्यायला लागेल.
मित्रांनो, आपण जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता की कशा पद्धतीनं तुम्हाला वाटेल आपण काश्मीरमध्ये आहोत किंवा परदेशामध्ये आहोत, अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आहे. या ज्या गारा आपण बघू शकता त्या गारांचा खच कशा पद्धतीनं पडलेला आहे. माझ्या सर्व शेतकरी राजाचं कशा पद्धतीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे हे आपण या ठिकाणी गारा कशा पद्धतीच्या गारा आहेत हे बघू शकता. हे अशा पद्धतीची गार, अशा पद्धतीच्या गारा या ठिकाणी पडलेल्या आहे. माझ्या शेतकऱ्याचं कधी न भरून येणारं अतोनात असं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. माझी शासनाला तात्काळ विनंती आहे की ताबडतोब आज रात्रीतून जाफराबाद तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने गारपीट झालेली आहे, ज्या पद्धतीने अवकाळी पाऊस झालेला आहे, प्रचंड वाऱ्यासहित जे सुकलं सुकलं पीक माझ्या शेतकऱ्याचं होतं त्याचं नुकसान झालेलं आहे.
फोटो घे.
ताबडतोब कुठल्याही पद्धतीचे पंचनाम्याचे आदेश न देता माझ्या शेतकऱ्यासाठी ताबडतोब आपण या ठिकाणी एकरी 50,000ची मदत घोषित करावी.
तर शेतकऱ्यांच्या शेडनेटवर मोठ्या प्रमाणात गारा जमा झाल्याने शेतकऱ्यांच्या शेडनेटचेही अनेक ठिकाणी नुकसान झाल्याचे पाहायला मिळाले.
या अवकाळी वादळी पाऊस व गारपिटीमुळे शेतपिकांचे तर खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून अनेक नागरिकांच्या घरातील, गोठ्यातील जीवनउपयोगी व शेती उपयोगी साहित्य खराब झाल्याने आर्थिक नुकसानही झाले आहे.
एक व्हिडिओ
आमचे गहू तर काहीच नाही राहिले ना, चकटच झाले ना लगे.
चालली तुला जाऊन थोडंफार कोणाला सोडलं नाही पाण्यानं.
हम्म. पाणी पडायला पाहिजे होतं, किती बी गारीनच पडायला पाहिजे माझी.
इलेक हाय.
हम्म.
हा.
अरे लयच मोठा होता रे, लयच मोठा होता.
हा. गाडी ना.
हम्म.
बापा, ते तिकडे पाहिजे की तुंबेल टाणा नाही डायरेक्ट.